श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 140वा सर्ग वाचूया. सहजपणे महान पराक्रम करणाऱ्या भगवान श्रीरामांकडून त्यांच्या तप्त सुवर्णाने मंडित झालेल्या चमकदार बाणांनी रावणाने पाठविलेले हजारो हत्ती, स्वारांसह सहस्रावधी घोडे, अग्निप्रमाणे दैदिप्यमान तसेच ध्वजांनी सुशोभित हजारो रथ, तसेच इच्छेनुसार रूप धारण करणारे सुवर्णमय ध्वजांनी विचित्र शोभा धारण करणारे आणि गदापरिघांनी युद्ध करणारे हजारो शूरवीर राक्षस मारले गेले. हे पाहून आणि ऐकून मृत्यूच्या तावडीतून वाचलेले निशाचर घाबरलेले आणि लंकेत जाऊन राक्षसींना भेटल्यावर खूपच दुःखी आणि चिंतामग्न झाले. ज्यांचे पती, पुत्र आणि बंधुबांधव मारले गेले होते त्या अनाथ राक्षसी झुंडीझुंडीने एकत्र येऊन दुःखाने पीडित होऊन विलाप करू लागल्या. त्या म्हणू लागल्या, अरे रे, जिचं पोट लोंबत असलेलं आणि आकार विक्राळ आहे ती वृद्धा शूर्पणखा वनात कामदेवासारखं रूप असलेल्या श्रीरामांपाशी जाऊन हे कामुकपणाचं प्रदर्शन कसं करू धजली? कसा हा आचरटपणा तिनं केला असेल आणि कशाला भगवान राम सुकुमार आहेत, ते महान बलशाली आहेत, तसेच सर्व प्राण्यांच्या हितकर्मात गुंतलेले आहेत. त्यांना पाहून ती कुरूप राक्षसी त्यांच्याविषयीच्या कामभावनेनं कामुक झाली. हे दुस्साहसच आहे. ही दुष्टा सगळ्यांनी मारून टाकावी अशीच आहे. कुठं सुवर्ण संपन्न महान बलशाली तसेच सुंदर मुखाचे श्रीराम आणि कुठं ही गुणहीन दुर्मुखी राक्षसी. तिनं त्यांची आस कशाला धरावी, जिच्या साऱ्या अंगाला सुरकुत्या पडल्या आहेत, डोईचे केस पांढरे झाले आहेत. कुठल्याच दृष्टीनं जी श्रीरामांना योग्य नाही त्या दुष्टेनं आपणा लंकावासियांच्या दुर्भाग्यानंच श्रीरामांना स्पर्श करण्याचा प्रयास केला. खर, दूषण तसेच अन्य राक्षसांच्या विनाशासाठीच तिनं श्रीरामांना आपल्या स्पर्शानं विटाळण्याचा अट्टहास केला. तिच्यामुळंच दशमुख रावणानं हे महान वैर पुकारलं आणि स्वतःच्या तसेच राक्षसकुलाच्या वधासाठीच तो सीतेला पळवून घेऊन आला. दशमुख रावण जनकनंदिनी सीतेला कधीही मिळवू शकणार नाही, परंतु त्यानं बलवान रघुनाथांशी मात्र अक्षय वैर जोडला आहे. राक्षस विराध विदेह कुमारी सीतेवर डोळा ठेवून आहे. हे पाहून श्रीरामांनी एकाच बाणानं त्याला निष्प्राण करून टाकलं होतं. तो एकाच दृष्टांत त्यांची अजेय शक्ती समजण्यासाठी पुरेसा आहे. जनस्थानात भयानक कर्म करणाऱ्या 14,000 राक्षसांना श्रीरामांनी अग्निशिखेसारख्या तेजस्वी बाणांनी काळाच्या गाळात ढकलून दिलं आहे आणि सूर्यासारख्या प्रकाशमान सायकांनी समरांगणात खर, दूषण आणि त्रिशिराचा वध देखील केला आहे. हाही त्यांची अजेयता जाणून घेण्यासाठी पुरेसा दृष्टांत आहे. रक्तभोजी राक्षस कबंधाचे हात एक एक योजन लांब होते आणि तो क्रोधवश मोठ्या जोरजोराने सिंहनाद करीत होता, तरी तो श्रीरामांच्या हातून मारला गेला. यावरून श्रीरामचंद्रांचा दुर्जय पराक्रम स्पष्टपणे दिसतो. मेरू पर्वतासारख्या महाकाय बलवान इंद्रकुमार वालीला श्रीरामांनी एकाच बाणानं यमसदनी पाठविलं. त्याच्या शक्तीचं अनुमान काढण्यासाठी हे एक योग्य उदाहरण आहे. सुग्रीव खूपच दुःखी आणि निराश होऊन ऋष्यमूक पर्वतावर निवास करीत होता. परंतु श्रीरामांनी त्याला किष्किंधेच्या राजसिंहासनावर बसविलं. त्यांचा प्रभाव जाणण्यासाठी इतका दाखला पुरेसा आहे. बिभीषणानं जी धर्मानं आणि अर्थानं युक्त माहिती सांगितली होती ती सर्व राक्षसांसाठी हितकर तसेच युक्तियुक्त होती. परंतु मोहवश रावणाला ती पसंत पडली नाही. जर कुबेराचा लहान भाऊ रावण बिभीषणाच्या म्हणण्याला मान देऊन ऐकता झाला असता तर ही लंकापुरी अशा प्रकारे दुःखपीडित होऊन स्मशानभूमी झाली नसती. महाबली कुंभकर्ण श्रीरामांच्या हातून मारला गेला. दुस्सह वीर अतिकायला लक्ष्मणानं मारून टाकलं. रावणाचा प्रिय पुत्र इंद्रजीत देखील त्याच्याच हातानं मारला गेला. तरीही रावण भगवान श्रीरामांचा प्रभाव ध्यानी घेत नाही असं दिसतं. अरे रे, माझा मुलगा मारला गेला, माझ्या भावाला प्राणांना मुकावं लागलं, रणभूमीवर माझे पतिदेव मारले गेले, असे शब्द आता लंकेच्या घराघरातून राक्षसींकडून ऐकू येत असतात. समरांगणात शूरवीर रामांनी जिकडं तिकडं हजारो रथ, घोडे आणि हत्तींचा संहार करून टाकला आहे. पायदळ सैनिकांना देखील त्यांनी मृत्यूचा मार्ग दाखविला आहे. श्रीरामांचं रूप धारण करून साक्षात भगवान रुद्रदेव, भगवान विष्णू शतक्रतू, इंद्र अथवा स्वतः यमराजच आपल्याला मारताहेत असं आम्हाला वाटतं. आमचे प्रमुख वीर श्रीरामांच्या हातून मारले गेले. आता तुम्हीही आपल्या जीवनाविषयी निराश झालेले आहात. आम्हाला या भयाचा शेवट दिसत नाही, म्हणून आम्ही अनाथ असल्याप्रमाणे विलाप करतो आहोत. दशमुख रावण शूरवीर आहे. त्याला ब्रह्मदेवांनी महान वर दिलेला आहे. त्याच घमेंडीत तो श्रीरामांच्या हातून प्राप्त झालेलं महाघोर भय लक्षात घेत नाही. युद्धस्थळी श्रीराम ज्याला मारण्याच्या इरेला पडतील त्याला देव, गंधर्व, पिशाच किंवा राक्षस यापैकी कुणीही वाचवू शकणार नाही. रावणाच्या प्रत्येक युद्धात जे उत्पात दिसत आहेत ते रामाकरवी रावणाचा विनाश होणार असेच सुचवीत आहेत. ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन रावणाला देव, दानव तसंच राक्षसांसाठी अभयदान दिलं होतं. पण मनुष्याकडून अभय प्राप्त व्हावं अशी यानं याचनाच केली नव्हती. म्हणून मला असं वाटतं की निस्संदेह मनुष्यांकडूनच हे घोर भय प्राप्त झालं आहे. ते राक्षसांच्या तसंच रावणाच्या जीवनाचा अंत करून टाकणारं आहे. बलवान राक्षस रावणानं आपल्या उग्र उग्र तपस्येच्या आणि वरदानाच्या प्रभावानं जेव्हा देवतांना त्रस्त करून सोडलं तेव्हा त्यांनी पितामह ब्रह्मदेवांची आराधना केली. त्यामुळं महात्मा ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी देवांचं हितरक्षण व्हावं म्हणून त्या सर्वांना हे महान वचन ऐकविलं. ते म्हणाले, आजपासून समस्त दानव तसंच राक्षस भयानं युक्त होऊन नित्य निरंतर तिन्ही लोकात भटकत राहतील. त्यानंतर इंद्रादी सर्व देवांनी मिळून त्रिपुरनाशक वृषभध्वज महादेवांना प्रसन्न करून घेतलं. मग संतुष्ट झालेले महादेव देवांना म्हणाले, तुम्हा सर्वांचं हित साधण्यासाठी एक दिव्य नारी उपजेल. ती समस्त राक्षसांच्या विनाशाला कारणीभूत होईल. त्या साऱ्या गोष्टीवरून ज्याप्रमाणे पूर्वकल्पात देवांनी प्रयुक्त झालेल्या क्षुधेनं दानवांचं भक्षण केलं होतं, त्याचप्रमाणे ही निशाचरनाशिनी सीता रावणासह आपणा सर्वांना खाऊन टाकील असं मला वाटतं. उद्दंड आणि दुर्बुद्धी रावणाच्या अन्यायामुळं हा शोकसंयुक्त घोर विनाश आपल्या भेटीला येत आहे.
जगात असा कोणताही पुरुष आम्हाला दिसत नाही की जो महान प्रलयाच्या वेळी काळ प्रकट व्हावा त्याप्रमाणे प्रकट झालेल्या श्रीरामचंद्रांकडून संकट पडलेल्या आम्हा राक्षसींना रक्षण देईल. आम्ही मोठ्या भयंकर अवस्थेत आहोत. ज्याप्रमाणे वनातील दावानलात घेरलेल्या हत्तीणींना कुठलंही प्राण वाचविण्यासाठी जागा सापडत नाही, त्याचप्रमाणे आम्हालाही कुठं आसरा मिळालेला नाही. महात्मा पुलस्त्यनंदन बिभीषणानं समयोचित अवधान दाखविलं. त्याला ज्यांचं भय वाटलं त्यांनाच तो शरण गेला. अशा प्रकारे निशाचरांच्या स्त्रिया एकमेकींना मिठ्या मारून आर्त विषादग्रस्त झाल्या आणि अत्यंत भयानं पीडित होऊन अतिभयंकर क्रंदन करू लागल्या. इथे 140वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 141वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.